ते तेच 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 ते काय करण ते ते तुम्हाला वाटलं पाहिजे ना.
तिरप तिरप या.
फुल पाणी
जास्त आहे ना? चांगलं चेक करा.
कसे
करू द्या, करू द्या साहेब, करू द्या, करू द्या.
पुढच्या वेळेस पुन्हा यायला पडेल मला या गावात.
हो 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 हो
कसं आहे, या लोकांना पाणी लागलं पाहिजे, नाही तर मग पुन्हा काय बाबा कोण आणलं.
बरोबर आहे.
त्याची म्हणा एका दमात ब- बंदीच काय पाहता बा, काही लागू द्या पाणी, काही थोडा विश्वास बसू द्या, मग पुन्हा बाकीचे खर्च करा,
हा, अरे ते लागू द्या ना पाणी, पाणी लागू द्या, मग बाकीचे खर्च करा.
असं त्याचंही म्हणणं आहे.
उठा उठा उठा. अरे
म्हणून एवढं पाहतच नाही म्हणे, पहिली वेळ म्हणे का गावात सहा पाणी पाहून झालं.
है ना?
तिच्या.
कशाला बोललो मला ते?
आम्हाला या माणसाचं चुकून माहित नव्हते ना, तुम्ही आले तर माहिती पडलं. हा? हा?
पहिले माहिती नव्हतं आता बाकीचे लोक त्याला त्याच्याकडून पाहिजे.
अरे माहिती नव्हते ना. हा? हो ना.
ते बघ, आता फुल दाबून ठेवलं मी,
नाही नाही, धंदा लावायला काय हरकत आहे? दोन पैसे आले काय? हा, दोन हजार रुपये पॉईंट घ्यायचा
किती दाबून ठेवलं तरी बा.
किती वेळ द्या, किती वेळ द्या याच्यात.
आपण.
हे घ्या.
चला द्या द्या लवकर.
ये.
एवढ्या जागेत नाही का तू गेटीचा वटा याच वर्षी बनवून टाक, थोडासा असा लंबा मोठा. कारण सांगतो तुले, हे जागा आहे दलदल. अरे पण मीच नसतो ना तर तू नका एवढे राड टाकत नव्हता रात, है ना?
हो.
तू बंद करत जात होता.
हे वर झालं या अर्ध्या फुटाने हे केलं, अर्ध्या फुटानं म्हणतो.
थांबलं नुसत्या अर्ध्या फुटाचा फरक पडलं तर तू ते मी पुन्हा पुन्हा राड वाढवत नेले, तू कायले वाढवत होता, झाला साडेतीनशे म्हणजे मोकळा करत होता. त्याला माहित होऊन गेलं याला अनुभव आहे म्हणून, म्हणून तो माझ्यासोबत बरोबर संपर्क साधत आहे. तुमच्याकडल्या लोकांना अनुभव नाही आहे. दोन इंच पाणी आहे म्हणजे दोन इंचाला जास्त आहे. कारण तुमच्या गावच्या लोकांना हो हो करावं लागते, कारण जडते ना मग जास्त आहे बरं पाणी, दोन इंचाला जास्त, अडीच इंच पाणी आहे. कारण स्टोअर पाणी राहते ना पुन्हा, आणि पुन्हा पावसाळ्यात आलेलं आता तर ह्या टाईम आहे मग.